नमस्कार, आज मी Butter Chakli बनवणार आहे. दुकानात मिळतात तशी, पण घरच्या घरी. तर त्याचं साहित्य बघूया. हे घेतलं आहे मी तांदळाचं पीठ, हे काळे तीळ आहेत, ही उडदाची डाळ आहे अर्धी वाटी, ही डाळ आहे ह्याची चण्याची डाळ आहे, ही डाळवं बोलतात याला, म्हणजे भाजकी चण्याची डाळ आहे ना, ती घेतली आहे. आणि हे जिरं घेतलं आहे, हिंग आहे आणि हे बटर घेतलं आहे. बस साहित्य एवढंच आहे. हे तांदळाचं पीठ मी घेतलं आहे, हे चाळून घेतलं आहे. आणि हे मी ना 3 वाट्या घेते. एकच वाटीचं प्रमाण ठेवायचं कोणतं पण. ह्या 3 वाट्या घेतल्यात मी. आणि ह्याच वाटीने अर्धी वाटी मी ही डाळ घेतली आहे.
अर्धी वाटी आहे ना, बरोबर?
अर्धी वाटी आहे. आणि याच वाटीने ही डाळ व अर्धी वाटी घेतली आहे. आता ना मी हे पहिलं डाळ भाजून घेते दोन्ही थोड्याशा अशा गरम करून. आता मी पॅन ठेवला आहे गरम करायला. आता डाळ वर टाकते. तर डाळ थोडी ना अशी व्यवस्थित भाजून घ्यायची, म्हणजे थोडासा कलर बदलला पाहिजे, जास्त पण नको. पण आपली व्हाईट चकली आहे, Butter Chakli, ते त्यांचा कलर पण बदलेल म्हणून
थोडे थोडीच भाजून घ्यायची, जास्त नाही,
हां, थोडी नाही,
लालसर होईपर्यंत.
थोडीशी, हो, एकदम जास्त पण लाल नाही करायची. दाखवते मी. आता ही झाली भाजून, थोडासा कलर चेंज झाला आहे, तर मी ती काढून घेते. आता मी ही डाळ टाकते. ही पण भाजकीच डाळ आहे, पण आपण थोडी छान अशी गरम करून घ्यायची.
हे सगळ्या गोष्टी सोप्या असतात ना, फक्त आपल्याला करायला यायला पाहिजे आणि वेळ पाहिजे आणि साहित्य फक्त आणलं पाहिजे घरात बस.
हो, करायला वेळ पाहिजे. हां, हो.
आपल्याला पहिलं सगळं कठीण वाटायचं, म्हणजे हे कसं बनवायचं, ते कसं बनवायचं किंवा हे आपल्याला घरी जमणार नाही, हे करता येणार नाही, हे बाहेरून आणलेलं बरं. पण आता आपण करायला लागल्यापासून कळायला लागलं की सगळं सोपं असतं सगळं.
सगळं सोपं असतं, सोपं असतं. हो,
हां, बाहेरचं खाण्यापेक्षा थोडासा वेळ घरी बनवलेलं सगळं हां, खूप चांगलं.
काढून घरी बनवलं ना तर खूप चांगलं. हो
बाहेरचं तेलकट कसंही वापरतात, कुठल्याही पदार्थ कसाही बनवतात. त्यापेक्षा आपला घरचा पदार्थ बनवलेला बरा.
हो, आपण घरी स्वच्छ पण बनवू शकतो ना, असं व्यवस्थित व्यवस्थित.
हो, हो, सगळं व्यवस्थित स्वच्छ बनवू शकतो. हो.
हे पण आता झाली मस्त गरम पण झाली, म्हणजे झाली. गॅस बंद करते. आता मी एकत्र काढून घेते आणि थोडी थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यातून असं बारीक पावडर करून घेते. आता हे थंड झालं आहे, आता मिक्सरला याची ना मस्त बारीक पावडर करून घेते. पीठ असं बारीक मस्त वाटून घेतलं आहे, एकदम छान बारीक झालं आहे. तर आपण ते चाळून पण घेते.
चाळून घ्यावं लागतं का?
हो, चाळून आतमध्ये थोडेसे कण वगैरे राहतात ना जाड जाड.
बटर चकली बऱ्याच लोकांना आवडते ना?
हो, बटर चकली हो बऱ्याच लोकांना, सगळ्यांनाच आवडते, लहान मुलांना आवडते.
सगळ्यांनाच आवडते. लहान मुलांना जास्त आवडते बटर चकली चकली.
हां, चकली म्हटल्यावर सगळ्यांनाच आवडते ना, मोठ्यांना पण आवडते आणि छोट्यांनाही आवडते.
हो.
आणि लहान मुलांना छोटे भुकेसाठी पण चांगली आहेत ना. आता मुलं घरी असतात तर मग मध्ये मध्ये काय काय मागत राहतात खायला, भूक लागते, तर त्यासाठी छान आहेत द्यायला.
या करून ठेवलं तर बघायला नको.
हो, बनवून ठेवली काय. हो हो, 1-1.5 महिना तर आरामशीर टिकते,
महिना 2 महिना आरामात. टिकते. खराब होणार नाही.
नाही खराब होणार. हे आता हे बघ, हे असं जाडसर निघालं ना थोडंसं, ते आता ते मी साईडला ठेवते. आता मी 2 चमचे तीळ, थोडासा हिंग, पाव चमचा, थोडा छोटा 1 चमचा जिरं आणि चवीप्रमाणे मीठ आणि हे बटर आहे.
अमूलचं आणलंय ना आपण?
अमूलचं आणले. ते मी 2 चमचे. बस, हे एवढं मी टाकून घेते आणि पीठ जरा मिक्स करून घेते. आणि पाणी मी तापत ठेवलं आहेच, गरम पाणी.
यात गरम पाणी टाकावं लागतं.
गरम पाणी टाकून मळायचं. आता हे मस्त असं सगळं त्या बटरमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेते.
बटर एवढं पुरेसं आहे.
बस, हां, एवढं पुरेसं आहे. जास्त पण झालं तरी मग ती एकदम चकली खुसखुशीत होतील.
म्हणजे लगेच तुटणार, राहणार नाहीत म्हणजे.
हां, तुटू शकतात. म्हणजे सगळं प्रमाणातच टाकायचं.
थोडी कडक अशी झाली पाहिजे.
हे असं व्यवस्थित लावून घ्यायचं पिठाला. जरा 2-3 मिनिट लागली तरी चालतील, पण असं व्यवस्थित ते बटर ना सगळ्या पिठाला लागलं पाहिजे. आणि तापत ठेवलं आहे, पण आता ते उकळी नाही आली त्याला. तर आता मी थोडंसं असं कोमट झालं आहे, तर गॅस बंद करून आता हे थोडं थोडं पाणी मी असं पिठात ओतून घेते. पाणी लागेल तेवढंच ओतायचं, जास्त पीठ पातळ पण नाही करायचं आणि एकदम घट्ट पण नाही ठेवायचं. असं लागेल तसंच घ्यायचं थोडं थोडं.
त्याच्यानंतर गोळा करून घ्यायचं ना काय?
मग पीठ मळून घ्यायचं, आपण चपातीचं पीठ मळतो ना तसं पीठ मळून घ्यायचं, घट्ट असा गोळा करून.
हां. यात फक्त गरम पाणी टाकतात, तेल वगैरे असं काही, तूप वगैरे असं काही नाही टाकत?
नाही, तसं काय नाही, आपण बटर टाकलं आहे ना, बाकी काहीच नाही.
हां, बटर टाकल्यामुळे बाकीचे कसली गरज नाही.
हो, गरम आहे अजून असं.
पीठ मळून झालं आहे. एवढं घट्ट मळलं आहे म्हणजे जास्त पण पातळ नाही आणि जास्त पण घट्ट नाही. आता मी थोडा वेळ ठेवते आणि तेल गरम करत ठेवते. थोडा वेळ झाकून ठेवते 5 मिनटं, तो पण तेल तापून घेते. असं साच्याला पण थोडंसं ना तेल लावून घ्यायचं आतून.
हे एकदम जुने साचे आहेत ना?
हो, भरपूर वर्षाचा आहे तोच माझा साचा, खूप वर्षापूर्वीचा आहे.
खूप वर्षापूर्वीचं आहे ना?
हो. हे असं पीठ टाकून घ्यायचं. ती चकली मी बनवून घेते.
दिसतंय तर दुकानासारख्या सफेद सफेद ना?
मस्त दिसतात ना? हो.
हम्म.
ह्या टेस्टला पण खूप छान लागतात.
हो.
दिसतात पण छान आणि खायला पण छान लागतात आणि कुरकुरीत पण छान होतात. मी आता 4 बनवून घेते पहिले. असे बनवून बनवूनच 4-4 बनवूनच तेलात सोडायचे, बनवून ठेवायचे नाही जास्त वेळ, परत त्या तुटू शकतात ना, सुक्या पडतात ना, त्या कोरड्या होतात.
का बनवून ठेवलं तर काय होतं?
तेल तापत ठेवलं आहे, तर तेल कितपर्यंत तापलं आहे बघूया. तेल तापलं आहे हो.
तापलंय ना ते?
आता चारही चकल्या सोडून घेतल्या.
चिकटणार नाही ना एकमेकांना?
नाही चिकटणार. आता लगेच त्यांना हलवायचं नाही, थोड्याशा कडक झाल्या पाहिजे एक साईडने.
याची आपण तुकडा चकली पण करू शकतो ना?
हो, आपण तुकडा चकली पण करूया थोडी, आणि थोडी अशी पण बनवूया, थोडी तुकडा तुकडा चकली पण बनवूया. एक साईडने कडक झाली, आता फिरवून घेतली. आता थोडा गॅस कमी करायचा, जास्त फास्ट गॅसवर नाही बनवायची. आता ती सावकाश तळली पाहिजेत, म्हणजे ती आतपर्यंत चांगली भाजतात.
मला तर वाटते दुकानापेक्षा टेस्टी लागतील.
हो हो, नक्की लागणार टेस्टी.
बघूया खाऊन.
हो. बुडबुडे ना बंद होईपर्यंत तळून घ्यायच्या, मग ती आतपर्यंत चांगली तळते, अशी लगेच काढायची नाही.
झाली?
नाही अजून थोडे बुडबुडे ना एकदम शांत झाले पाहिजेत. गॅस असताना मग मध्यमवर ठेवलाय. आता हे झालेत बुडबुडे बघ, कमी झालेत ना एकदम.
हो.
आता मी काढून घेते. बघ किती छान वाटत आहेत.
तेलकट पण नाही दिसत तेवढं.
अजिबात नाही तेलकट वाटत ना, बघ किती छान दिसत आहेत. आता मी थोडी ना तुकडा चकली पण बनवून घेते. आता ही अशी तुकडा चकली टाकली, आता मी ती तळून घेते.
मस्त अशा चकल्या तयार आहेत बघा.
ही तुकडा चकली पण तयार आहे आणि
आणि अख्खी चकली पण तयार आहे, गोल चकली.
मी एक तुम्हाला खाऊन दाखवतो, कशी झाली सांगतो.
आवाज आहे का? किती मस्त झाल्या त्या.
क्रिस्पी झाली एकदम, कुरकुरीत झाली आहेत एकदम आणि मस्त टेस्टलाही छान झाली आहेत.
तुम्हाला आवडली ना तर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा, खूप छान होतात.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.